श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. मित्रांनो, 21 सप्टेंबरपर्यंत पितृ पंधरवड्यात दिलेले स्तोत्र दिवसातून एकदा आणि नैवेद्य दाखवल्यावर एकदा अवश्य म्हणा, होईल तुमच्यावर पितृकृपा. आपण रोज देवाला नैवेद्य दाखवताना एखादा श्लोक किंवा स्तोत्र म्हणतो. त्याचप्रमाणे पितृपक्षात पितरांना आपण जे जेवण अर्पण करतो तो देखील एक प्रकारे पितरांना दाखवलेला नैवेद्यच असतो. कारण पितरांना देवाचे स्थान देऊन आपण त्यांची पूजा करतो, श्राद्धविधी करतो आणि नैवेद्य अर्पण करतो. अशा वेळी कोणता मंत्र म्हणावा हे आपल्याला बरेचदा ठाऊक नसते. धर्मशास्त्रानुसार पितरांना अन्न नैवेद्य अर्पण करताना गरुड पुराणात दिलेले पितृस्तोत्र किंवा ऋग्वेदात दिलेले पितृसूक्त म्हणणे अपेक्षित असते, परंतु सर्वांनाच संस्कृत भाषेचा सराव नसतो. अशावेळी रसाळ मराठी भाषेत दिलेले हे स्तोत्र भाविकांनी पितृपंधरवड्यात दिवसातून एकदा दररोज म्हटले पाहिजे आणि काही कारणास्तव रोज शक्य झाले नाही तर निदान पितरांना नैवेद्य अर्पण करताना अवश्य म्हणावे. श्राद्धाला पितरांसाठी वाढलेल्या पानाचा नैवेद्य दाखवल्यावर पितर जेवत आहेत असे समजून तेथे उभे राहून हे स्तोत्र म्हणावे. नंतर पितरांना मनोभावे प्रार्थना करावी. पितृअष्टक. जयांच्या कृपेने या कुळी जन्म झाला, पुढे वारसा हा सदा वाढविला, अशा नम्र स्मरतो त्या पितरांना नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. इथे मान सन्मान सारा मिळाला, पुढे मार्ग तो सदा दाखविला, कृपा हीच सारी केली तयांना नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मिळो सद्गती मज पितरांना, विनंती हीच माझी त्रिदेवतांना, कृतिकर्म माझ्या मिळो मोक्ष त्यांना नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. जोडून कर हे विनंती तयांना, अग्निवरुण वायू आदी देवतांना, सदा साह्य देऊनी उद्धरी पितरांना नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. वसुरुद्रदित्य स्वरूप पितरांना, सप्तगोत्रे एकोत्तर शतादी कुलांना, मुक्तिमार्ग द्यावा उद्धरून त्यांना नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. करुणी सिद्धता भोजनाची तयांना पक्वाने आवडीने बनवून, नाना सदा तृप्ती होवो जोडीकरांना नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मनोभावे पूजुनी तिला यवान्ने विप्रास देऊन, दक्षिणा त्वरेने आशिष द्याहो आम्हा सकलांना नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. सदा स्मृती राहो आपुलीच आम्हा न्यून काही राहता, माफी कराना गोड मानुनी ध्याय शिवा व्रतांना.
नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. तसेच ज्यांना गरुड पुराणात दिलेले पितृस्तोत्र आणि ऋग्वेदात दिलेले पितृसूक्तम म्हणायचे असेल त्यांच्यासाठी दोन्ही स्तोत्र पुढीलप्रमाणे अनुक्रमे दिली आहेत. पितृस्तोत्र पाठ. अर्चितानाममृतान्ना पितॄणां दीप्ततेजसां नमस्यामि सदा तेषां ध्यानिनां दिव्यचक्षुषाम्. इंद्रादीनां च नेतारो दक्षमारीचयोस्तथा सप्तर्षीणां तथान्येषां तान् नमस्यामि कामदान्. मन्वादीनां च नेतार सूर्याचन्द्रमसोस्तथा तान् नमस्याम्यहं सर्वान् पितॄनभ्युदयपि नक्षत्राणां ग्रहाणां च वाय्वग्न्यनभस्तथा द्यावापृथिव्योश्च तथा नमस्यामि कृताञ्जलिः. देवर्षीणां जनितॄंश्च सर्वलोकनमस्कृतान् अक्षयस्य सदा दातॄन् नमस्येऽहं कृताञ्जलिः. प्रजापते कश्यप सोमाय वरुणायच योगेश्वरेभ्यश्च सदा नमस्यामि कृताञ्जलिः. नमो गणेभ्यः सप्तभ्यस्तथा लोकेषु सप्तसु स्वयंभुवे नमस्यामि ब्रह्मणे योगचक्षुषे सोमाधारां पितृगणान् योगमूर्तिधरांस्तथा नमस्यामि तथा सोमपितरं जगतामहम्.
अग्निरूपांस्तथैवान्यान् नमस्यामि पितॄनहम् अग्निशोममयं विश्वं
नमस्यामि अग्निशोममयं विश्वं यत् यद्देशस् ये तु तेजसि ये चैते सोमसूर्याग्निमूर्तये जगत्स्वरूपिणश्च तथा ब्रह्मस्वरूपिणः तेभ्योऽखिलेभ्यो योगिभ्यः पितृभ्यो यथामनस् नमो नमो नमस्तेऽस्तु प्रसीदन्तु स्वधाभुज. मित्रांनो, ऋग्वेदात दिलेले पितृसूक्तम विशेषतः पौर्णिमा, अमावस्या आणि श्राद्ध तिथीला संध्याकाळी देवापुढे तेलाचा दिवा लावून म्हणावे. त्यामुळे पितृदोष, सर्व बाधा दूर होऊन शांती लाभते आणि यश मिळते असे म्हटले जाते. पितृसूक्तम. उदिताम our उत्तरास उन्मध्यमा पितरः सौम्यास असूयव युरुका कृतज्ञास्ते नो भवन्तु पितरो हव्येषु. अङ्गिरसो न पितरो नवग्वा अथर्वणो भृगवः सौम्यासः. तेषां वयं सुमतो यज्ञियानामपि भद्रे सौमनसे स्वायां येन पूर्वे पितरः सोम्यासो नेहरे. सोमपितं वसिष्ठाः तेभिर्यमः.
सरराणो अविष उशन्न उषद्वि प्रतिकामं वत्तु। त्वं सोम प्रचिकितो मनीषा त्वं रजिष्ठम् अनु नेषि पन्थां। तव प्रणीति पितरो न देवेषु रत्नम् अभजन्त धीरा। त्वया इन पितरः सोम पूर्वे कर्माणि चक्रो पवमान धीरा। वन्वन् अवात परिधिन्नरपोर्णो वीरेभिः अश्वै मदभा भवानः। त्वं सोम पितृभिः संविधानो नो द्यावा पृथिवी आततन्था तस्मै त इन्दो हविषा विधेम वयं स्याम पतयो रयीणाम्। बर्हिषद पितर उत्यवार्गिमा वो हव्या चक्रुमा जुषध्वं त्वा आगत अवसा शन्तमिनातना संयरोपो ददात। आहं पितॄन् सवितत्राणः अविचि नपान्त च विक्रमणं च विष्णो। बर्हिषदो ये स्वधया सुतस्य भजन्त पित्वः त इहागमिष्ठाः। उपहूताः पितरः सौम्यासो बर्हिषेषु निधिषु पीयुषु त आ गमन्तु त इह शृण्वन्तु अधि ब्रुवन्तु ते वन्तु अस्मान्। आयन्तु न पितरः सौम्यासोऽग्निद्वाता पथिभिर्देवयाने अस्मिन् यज्ञे स्वधया मदन्तो अधि ब्रुवन्तु ते वन्तु अस्मान्। अग्निष्वात्ताः पितर इह गच्छत सदसदसदत सुप्रणीतया अत्ता हवींषि प्रयतानि। बर्हिषतः रयिं सर्ववीरं ददातन। ये अग्निद्वाता ये अग्निद्वाता मदे दिवा स्वधया मादयन्ति तेभ्यः स्वराळ सुनीतिं यतां यथा वशं तन्वं कल्पयाति। अग्निष्वात्तान् ऋतुमतो हवामहे नाराशंसे सोमिपतं ये आशु तो न विप्रा सुहवा भवन्तु वयं स्याम पतयो रयीणाम्। आचाजानो दक्षिणतो निषद इमं यज्ञम् अभिगृणीत विश्वा मा हिंसीष्ट पितरः केनचिन्नो यज्ञ आगः पुरुषत्ता कराम। आसीनासो अरुणीनाम् उपस्थे रयिं धत्त दाशुषे मर्त्याय पुत्रेभ्यः पितरः तस्य वस्वः प्रयच्छत।
इह ऊर्जम ददात. ओम शांती शांती शांती.
अशा तऱ्हेने मित्रांनो, पितृ पंधरवड्यामध्ये हे स्तोत्र रोज एकदा तरी म्हणा, त्यामुळे तुमचा पितृदोष दूर होईल आणि पितर आपल्यावर कृपा करतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.